मेजर रमेश गवळी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. S R P F police खात्यात मुंबई गोरेगाव येथे कार्यरत असणारे मेजर रमेश गवळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एकीकडे देशसेवा तर दुसरीकडे समाजसेवा, दोन्ही गोष्टी अगदी लहानपणापासून आवडीच्या. मोखाडा तालुक्यातील डोलारा हे त्यांचे गाव. गावात गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, कार्तिकी वारी अशा कार्यक्रमात त्यांचे प्रमुख योगदान असते. माऊली ग्रुपच्या माध्यमातून ते गरीब गरजू लोकांना मदत करत असतात. पोलीस खात्यात असूनही ते लहान थोर यांच्याशी प्रेमाने, आपुलकीने बोलत असतात. प्रत्येक वेळी गावात आल्यावर तरुणांना करिअर कसे कराल यावर मार्गदर्शन करतात. गावातील माऊली ग्रुपच्या प्रत्येक मुलांचा वाढदिवस मेजर रमेश गवळी यांच्याकडून केक देऊन साजरा केला जातो. गावातील प्रत्येकाचा वाढदिवस केक आणून साजरा करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे सामाजिक सलोखा व एकता टिकवण्याचा आहे व हा संदेश माऊली ग्रुपच्या माध्यमातून दिला जातो. कारण माऊली ग्रुप हा जातीपातीच्या पलीकडे जाऊन फक्त सेवा देण्याचे काम करत असतो, असं माऊली ग्रुपचे अध्यक्ष जगदीश डहाळे यांनी या कार्यक्रमानिमित्त सांगितले. मेजर रमेश गवळी यांचे नाव लौकिक आहे. यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील ज्येष्ठ पोलीस अधिकारी व माऊली ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जगदीश डहाळे व गावातील प्रतिष्ठित पोस्ट खात्यात कार्यरत असलेले दिलीप पालवे यांनी रमेश गवळी यांना खाकी वर्दी व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला. त्यावेळी माऊली ग्रुपचे सर्व सदस्य व गावातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी तेजस रोकडे, मोखाडा.